घरातल्या कामांमधून स्वतःसाठी वेळ भेटत नाही आहे, चिडचिड होती आहे, मुलांसाठी वेळ देता येत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर काय करायचं ना मैत्रिणींनो, जर तुम्हाला संध्याकाळी आता घरातले 9 वाजता येणार आहेत, तुम्हाला जर 9 वाजता जेवायचं आहे तर तुम्ही 7ला स्वयंपाकाला लागा. 7ला स्वयंपाक लागला तर तुम्ही 1 तास स्वयंपाकाला पकडून चला, अर्धा तास घर आवरण्यात आणि अर्धा तास तुमच्यासाठी उरतो. तुम्ही निश्चिंत अर्धा तास बसू शकता आणि घरचे आल्याच्या नंतर फक्त जेवायचं आणि जेवणाची भांडी एवढंच काम उरतं. आणि जर काम करत असेल तुम्ही भाकरी करताय, साईडला भाजी टाकून द्या, भाजी शिजती तोपर्यंत तुम्ही भांडे घासून घ्या किंवा मग बाहेर कपडे वाळत टाकलेले असतील ते काढून आणा, बाहेर कपड्यांच्या घड्या घाला किंवा मग अशी बरीच जे जे कामं आहेत उरलेली ते करून घ्या भाजी शिजती तोपर्यंत. अशा बऱ्याच ट्रिक आहेत ज्या तुम्ही वापरलात ना तर तुमची कामं लवकर होतील. आणि अशा नवनवीन ट्रिकसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.